नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणात कधी नव्हे एवढी शिंदेगट सेना खूप मोठ्या संकटात सापडली असून उद्धव ठाकरेंनी डॅमेज कंट्रोल वापरत 13 आमदारांचं पत्रकारांसमोर सर्वात मोठा केलाय खुलासा. मित्रांनो, शिंदे एकनाथ शिंदे मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत. या कठोर निर्णयाने काय घडणार? शिवसेनेत अभूतपूर्व राजकीय भूकंप. गेल्या 2 दिवसापासून एकनाथ शिंदे यांचे तानाजी सावंत, दीपक केसरकर, अब्दुल सत्तार तसेच नरेंद्र भोंडेकर यासह जवळजवळ 13 ते 16 आमदार प्रचंड नाराज आहेत आणि हीच गोष्ट उद्धव ठाकरेंनी हेरली आणि राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंच्या चाणक्य नीतीचा पुन्हा राजकारणाचा नवीन अध्याय आपल्यासमोर लिहायला लागला. मित्रांनो, याचवेळी श्री उद्धव ठाकरे यांनी शिंदेगटातील बहुतांश नेत्यांनी आपल्याशी संपर्क साधला आहे आणि मी माझ्या शिवसेनेचे त्यांच्यासाठीचे फक्त दरवाजे खुले करतोय असं खुलं आव्हान उद्धव ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना दिलं. परंतु शिंदेंना मात्र माझ्या शिवसेनेत जागा नसल्याचं त्यांनी अप्रत्यक्षरित्या सांगितलंय. यामुळे एकनाथ शिंदे आता कठोर निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचं सध्या पत्रकारांनी सांगितलं आहे. तानाजी सावंत यांनी त्यांच्या पक्षाचा धनुष्यबाण चिन्ह, त्यांचा फोटो काढून टाकत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा डीपी ठेवल्यामुळे सध्या शिंदे गटात प्रचंड संतापाची लाट आहे. याचवेळी अब्दुल सत्तारांसह दीपक केसरकर बोलत नसले तरी देखील त्यांनी आतून पूर्णपणे शिंदेंना जेरीस आणण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. नरेंद्र भोंडेकर यांनी आपल्या पदांचे राजीनामे देऊन इकडे प्रकाश सुर्वे आणि आबिटकर यांनी थेट आपली गावं गाठत विजय शिवतारे यांना जवळ करत म्हटलंय की आम्ही कुणाचे गुलाम नाहीत. या सगळ्या आमदारांना एकत्र करण्याचं काम तानाजी सावंत करत असल्याची ही चर्चा आहे. यामुळे आगामी काळात राज्याच्या राजकारणात चक्र कशी फिरणार हे पाहत असतानाच आज उद्धव ठाकरेंनी घेतलेली देवेंद्र फडणवीस यांची भेट आगामी काळामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना उद्धव ठाकरेंना येणार असल्याचंही यावरून पुन्हा एकदा सिद्ध होऊ लागलंय. त्याचमुळे राज्याच्या राजकारणामध्ये देवेंद्र फडणवीस यांची भेट खूप निर्णायक ठरते असे दिसतंय. तुम्ही कोणकोणत्या नेत्यांना प्रवेश द्यायला तयार आहेत त्यांची नावे सांगा असं उद्धव ठाकरेंना विचारल्यानंतर त्यांनी म्हटलंय की आम्ही विचार करू, परंतु नेत्यांना प्रवेश देऊ असंही त्यांनी म्हटलंय. त्यामुळे राज्याच्या राजकारणामध्ये नेमके ते आमदार कोण आहेत जे उद्धव ठाकरेंशी संपर्क साधून आहेत? आगामी काळामध्ये सत्तेच्या चाव्या जर उद्धव ठाकरे सत्तेत सामील होण्यास निघाले तर हे सगळेच्या सगळे आमदार पुन्हा ठाकरेंकडे येऊन शिंदेंना एकटे पाडण्याच्या तयारीत असल्याचा हा सर्वात मोठा गौप्यस्फोट पुढे येऊ लागला आहे.
त्यामध्ये तानाजी सावंत देखील असतील अशी शक्यता आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, राज्याच्या या राजकारणाच्या नवीन अध्यायासमोर, या नवीन बंडामध्ये सध्या उद्धव ठाकरे यांची शिवसेना परत घेण्यासाठी ठाकरे नवीन प्लॅनिंग करत आहेत का आणि या आमदारांना घेऊन ठाकरेंना पुन्हा शिवसेना मिळू शकते का? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. महाराष्ट्राच्या राजकारणाची नवीन दिशा काही दिवसात स्पष्ट होईल. आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. उद्धव ठाकरे एकनाथ शिंदेंना भारी पडताना महाराष्ट्रात दिसत आहेत.